साधू संतांची भूमी आहे आणि अर्थातच महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी. पुण्यनगरीला तर त्याचा जास्तच छान असा लाभ, कारण आपल्या शेजारीच देहू आणि आळंदी याचा औचित्य साधत प्रथमच या भव्यदिव्य शासकीय समारंभामध्ये या छानशा वारकरी संप्रदायाने कीर्तनाने झालेली सुरुवात. मी पुनश्च एकदा सर्वांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत करते. वारकरी याचा खरं तर संधी विग्रह केला तर वा म्हणजे वाट धरत पंढरीची, र म्हणजे रममाण होती सकल भक्तजन, क म्हणजे करी गजर हरिनामाचा आणि री म्हणजे रिते होई तन मन विठुराया प्रती. असं वारकरी या वारकऱ्यांसाठी खास औचित्य आज इथे होत आहे आणि ते म्हणजे राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाद्वारे रस्ते वाहतूक महामंत्रालय भारत सरकारद्वारे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग क्रमांक 965 अंतर्गत दिवे घाट ते हडपसर या पॅकेज 6चं चौपदरीकरण प्रकल्पाचं 819 भव्य दिव्य असा हा प्रकल्प आज इथे त्याचं भूमिपूजन होणार आहे. आणि या भव्य सोहळ्यासाठी खास उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांच्यासाठी आदरणीय असणारे केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय भारत सरकार माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, त्यासोबतच आपल्या सगळ्यांच्यासाठी आदरणीय असणारे माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, केंद्रीय सहकार आणि विमान वाहतूक राज्यमंत्री भारत सरकार. आणि आपण ज्यांची वाट पाहत होतो ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे. आणि आपण आता संत पूजनाने सुरुवात करणार आहोत आणि मी संयोजन समितीला विनंती करते, अर्थातच सर्वप्रथम हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर, अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूर यांना सन्मानित करण्यासाठी आपण निमंत्रित करतो आहोत. हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर. यानंतर हरिभक्तपरायण ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, प्रमुख विश्वस्त आळंदी संस्था, माननीय हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज मोरे, हरिभक्तपरायण त्रिगुण महाराज गोसावी, हरिभक्तपरायण योगीराज महाराज राष्ट्रसंत श्री भाऊसाहेब महाराज यांना सर्वांना सन्मानित करण्याची विनंती मी करते. या सर्व संत महंतांचा सन्मान आणि त्यानंतर या सर्वांच्या हस्ते माननीय गडकरी साहेब, माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय दिलीपजी वळसे पाटील या सर्वांचा सन्मानही त्यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल.
त्यासोबतच माननीय चंद्रकांत दादा पाटील, माननीय मेधाताई कुलकर्णी, माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचाही सन्मान या संत महंतांच्या हस्ते संपन्न होणार आहे. सन्मानाचं स्वरूपही तितकं छान, तुळशी माळा आणि त्यासोबतच माननीय गडकरी साहेबांना सन्मानित केलं जात आहे संतांच्या हस्ते आणि ती म्हणजे संत तुकारामांची पगडी त्यांना दिली जाते. माननीय नगरसेवक सुशील भैया मेंगडे आणि भाजपचे सर्व पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते हे सन्मान संपन्न होत आहेत.